आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की हा लढा केवळ विदर्भाचा लढा नाही, हा अमरावतीचा लढा नाही, हा नागपूरचा लढा नाही, हा लढा आतापासून सगळ्या महाराष्ट्राचा लढा झाला पाहिजे. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आमचं भाषण, हा लढा जे जे ऐकतायत महाराष्ट्रात, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, वेगवेगळे चॅनल आहे, अरे जानी जानी शेर.
व्यवस्था होत आहे मग मान्य आहे, पण तुम्ही आता ढकलाढकली करू नका आणि सर्व शेतकरी नेत्यांची माफी मागून सर्वांनी कृपया थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं, जेणेकरून आता हे एवढ्या दुरून आलेले लोक आपल्याला सर्वांना ऐकू शकली पाहिजेत. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी कृपया आपली सर्वांची क्षमा मागून आणि या गाडीला धक्के देऊ नका, कृपया थोडंसं शिस्तीत राहा. आपल्यासाठीच हा मोर्चा आहे. यानंतर.
या महाएल्गार मोर्चाचे नेतृत्व करणारे माननीय माजी मंत्री, प्रहार संघटनेचे पक्षाचे नेते माननीय बच्चूभाऊ कडू, माझे एकेकाळचे विधानसभेतील सहकारी आणि दोनदा खासदार राहिलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी, या महाएल्गार मोर्चाचे नेतृत्व करणारे माननीय माजी मंत्री, प्रहार संघटनेचे पक्षाचे नेते माननीय बच्चूभाऊ कडू, माझे एकेकाळचे विधानसभेतील सहकारी आणि दोनदा खासदार राहिलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी.